बार्शी तालुक्यातील मौजे गाडेगाव येथे हजरत कुतुब दाऊद साहब दर्गा शरीफ उर्स मुबारक अर्थात संदल दिनांक अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सात वाजता निघणार आहे असे उरूस कमिटीच्या वतीने सूचित करण्यात आलेले. तर दिनांक एकोणीस जुलै वार शनिवार रोजी भव्य असे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. यावेळी सर्व रक्तदात्यांना आकर्षक असे भेटवस्तू देण्याचे देखील उरूस कमिटीच्या वतीने सांगण्यात आलेले आहे. तसेच पंचक्रोशीतील तमाम जनतेला देखील उरूस कमिटीच्या वतीने निमंत्रित करण्यात आलेले आहे. हा संदल भव्य व दिव्य असा निघत असताना आपण देखील याचे साक्षीदार व्हावे असे देखील उरूस कमिटीच्या वतीने सूचित करण्यात आले.
नमस्कार, रणसंघर्ष डिजिटल न्यूज मीडियामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण मौजे गाडेगाव तालुका बार्शी येथील हजरत कुतुब दाऊद साहब दर्गा या ठिकाणी आवर्जून भेट देण्यास आलेलो आहोत. कारण हा दर्गा जवळजवळ बाराव्या शतकाच्या आधीचा असेल या असं आम्हाला वाटतंय. कारण पिढ्यानपिढ्या या दर्ग्यांचं महत्त्व अधिकच वाढत गेलेलं आहे. कारण ते आपण जाणून घेणार आहोत या मौजे गाडेगाव येथील ग्रामस्थांशी. नमस्कार, आपलं नाव काय?
जहांगीर मुलानी.
मला सांगा, या जी दर्ग्याचं वैशिष्ट्य आपण काय सांगू शकाल?
ही दर्गा पारंपरिक पद्धतीनं पर म्हणजे चालू आहे आणि सर्व हिंदू मुस्लिम मिळून हा उत्सव साजरा करत आहोत. आणि दुसरी गोष्ट, हा कुतुबशाह ही नाव कशा पाय पडलेलं आहे की जे कुठल्याही देवाला जावा तुम्ही आमच्या दर्ग्याच्या, ही मिनार नसतो, हा फक्त या गाडेगावच्या देवाच्या ह्यालाच मिनार आहे, दुसऱ्या कुठल्या दर्ग्याला शक्यतो नसतो. ही मूळ वैशिष्ट्य आहे. कारण ही कुतुबशाह म्हणजे मोठी व्यक्ती झाली देव देवामध्ये.
मला सांगा, या दर्ग्याच्या जी चिंचा आहेत या पूर्णपणे वाटलेल्या होत्या, परंतु या वर्षी या चिंचाला खूप मोठ्या प्रमाणात पालवी फुटलेल्या, याबद्दल काय सांगू शकाल का? या झाडं कधीची आहेत हे सांगचाल का?
हे झाडं कधीचे आहेत हे आम्हाला सुद्धा माहीत नाही. आमच्या आधीच्या कितीतरी पिढ्यापासून आहेत हे आम्हाला माहीत नाही कितीपासून आहेत ती.
बरं, या दर्ग्यांचं आणखीन काय वैशिष्ट्य? हे हा जी दर्गा आहे हे गाडेगावचं ग्रामदैवत आहे. मग इथं हिंदू मुस्लिम एकोप्यानं सगळेजण हा सण सा उत्सव साजरा करतात.
एकदम उत्साह.
परंतु या दर्ग्याचं आणखीन असं विशेष असं काय वैशिष्ट्य?
ही दर्गा जी आहे ही मूळचे हाचकल्ले, पण त्यांचं वास्तव्य झालं होतं जवळ्यामध्ये. जवळ्यामध्ये वास्तव्य झाल्यानंतर ती त्यांच्या बहिणीसाठी इथं भेटायला आले, पण इथली परिस्थिती बघून त्यांनी इथंच स्थायिक झाले. आणि इथं झाल्यानंतर ही त्यांनी सांगितलं की माझं काय जर झालं तर मला इथंच फक्त दफन करा.
मला सांगा, आज आपल्या गाडेगावचा उरूस उद्यापासून सुरुवात होतोय आणि त्याच्यानंतर आठ दिवसांनी उपळाई, बार्शी तालुक्यातील ठोंगे उपळाई हा देखील आठ दिवसांनी उरूस होतोय आणि बावचीचा देखील त्याच्यानंतर आठ दिवसांनी उरूस होतोय. याबद्दल या तिन्ही दर्ग्याचं काय वैशिष्ट्य असेल याबद्दल काय सांगू शकाल का?
याबद्दल काय नाही.
नमस्कार सर, आपल्याला या दर्ग्याबद्दल काय माहिती आहे का?
या तीन दर्ग्यांचं वैशिष्ट्य आहे उपळाई ठोंगे, बावची आणि मौजे गाडेगाव. हे तीन दर्ग्या एकमेकाचे बंधू मानले जातात. अर्थात कोणते थोरले कोणते धाकटे हे कोणालाही माहीत नाही, परंतु या तिन्ही दर्ग्याचा उरूस बुधवार, गुरुवार, बुधवार उपळाई, गुरुवार बावची आणि शुक्रवार गाडेगाव अशा क्रमानं होतो. परंतु यावर्षी अमावस्या गुरुवारी आल्यामुळं पुढचा शुक्रवार मौजे गाडेगावसाठी सापडत नाही उरसाला, म्हणून पहिल्यांदा कदाचित बऱ्याच वर्षानंतर पहिल्यांदा अशी वेळ आली आहे की गाडेगावचा उरूस पहिल्याच दिवशी पहिल्यांदा होतोय आणि बाकी मागं राहिलेत दोन. असं कदाचित या म- शुक्रवार आणि आषाढ महिना याच्या अखेर कुठं होतोय याच्यावर अवलंबून असते.
मला सांगा सर, जे आप आज जे उरूस कमिटी आहे या उरूस कमिटीने आणखीन याच्यामध्ये काय नियोजन करायला पाहिजे याबद्दल?
गेल्या कित्येक वर्षापासून ग- या गाडेगावचे तरुण मंडळी उरूस कम कमिटी कुठल्याही कामधंदा न करता मागच्या आठ दिवसापासून सर्व या देवस्थानच्या आणि उरसाच्या तयारीत आहेत आणि मला वाटतं त्यांना जे समोर काम दिसतं ते अगदी योग्य पद्धतीने करतात. त्यांना कुठल्याही सूचना कदापिही देण्याची गरज पडलेली नाही आणि त्यांचे प्रत्येक वर्षी नियोजन असल्यामुळं ते ऑटोमॅटिक त्यांना समजतं आणि ते ऑटोमॅटिक करतात. या दर्ग्याचं वैशिष्ट्य एक विशेष एक वैशिष्ट्य आहे की या गावामध्ये हिंदू, मुस्लिम, बाकी इतर अठरा पगड जाती धर्माची जो लोक असतील तरी त्यांचा अ, नारळ आणि मलिदा उरसाच्या आदल्या दिवशी प्रत्येक घरातून या देवाला येतो. या- जे एक या गावामध्ये या देवाचं एक जागृत देवस्थान अशी ओळख आहे आणि प्रत्येक माणूस या गावातला अ, भक्तिभावाने या दर्ग्याकडे पाहतो आणि आपल्या इच्छेनुसार जे शक्य गाव हजरत कुतुब साहब दर्गा यांचा संदल नूरी मस्जिद गाडेगाव या ठिकाणाहून उद्या सकाळ संध्याकाळी नऊ वाजता निघणार आहे. प्रत्येक वर्षी संध्याकाळी उरूस संदल तिथून निघून एक मानाची चादर, काही मानाचे व्यक्ती असतात त्यांचे घेऊन वाजत गाजत या हा संदल गावातून मिरवून संध्याकाळी दहा वाजेपर्यंत शासनाच्या आदेशानुसार नियमित वेळेत हा दर्ग्यामध्ये येऊन पूर्ण केला जातो. आणि परवा दिवशी म्हणजे शनिवारी सकाळी उरसाच्या दुसऱ्या दिवशी अ, एक महाप्रसादाचं नियोजन या ठिकाणी केलेलं असतं. यामध्ये गोड भात, दालच्या, चावल अशा विविध लोकांनी सहकार्यातून या ठिकाणी महाप्रसादाचं नियोजन केलं जातं. आणि यावेळेस हजारो लोकांना या ठिकाणी दुसऱ्या दिवशी सकाळी दोन वाजेपर्यंत, सकाळी नऊ वाजल्यापासून दोन वाजेपर्यंत जेवण मिळतं. आणि अशा पद्धतीनं मोठ्या संख्येनं लोक जमा होऊन या उरसाला येतात. आणि तसेच रक्तदान, विविध सामाजिक कार्यक्रम, वृक्षारोपण असेही स- सामाजिक कार्यक्रम या कमिटीच्या वतीनं इथं परवाच्या दिवशी केले जातात आणि त्याला लोक भरपूर सहकार्य करतात. धन्यवाद.